नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म mrityu विज्ञान भाग 15. सूक्ष्मदेह व लिंगदेह. लिंगदेहाचा व्यापार केवळ इच्छेनेच होतो. केवळ इच्छा केल्यानेच साधक इच्छित स्थळी जाऊ शकतो. पण ती दिव्य इच्छाशक्ती प्राप्त होण्यास सतत अभ्यासाची आवश्यकता असते. अशा रीतीने इच्छाप्रवास केल्यास लिंगदेही आत्मा वाटेल त्या स्थानी जाऊन तेथील दृश्य पाहून अनुभव घेऊन किंवा तेथे कार्य करून आपल्या स्थानी क्षणार्धात परत येऊ शकतो. जड देहाच्या व्यापाराला स्थल, काल इत्यादी मर्यादा असते, पण सूक्ष्म देहाचे व्यापार स्थलकाल बंधनाच्या वर असतात. म्हणून पृथ्वीवरील कोणत्याही भागात वा चंद्रमंगळावर सुद्धा जाऊन येण्यास त्या सूक्ष्म अवस्थेतील व्यापारास वेळच लागत नाही. तेथे पृथ्वीवरील सर्व ठिकाणे वा अन्य ग्रह एकाच स्थानी असतात. हे सर्व दिव्य अनुभव जड शरीर सोडल्याशिवाय येत नसतात. याकरिता जड शरीराचा त्याग करून लिंगदेहाला बाहेर निघावे लागते. जड शरीराचा त्याग करणे म्हणजे प्रत्यक्ष मरणच होय. परंतु नैसर्गिक मरण आणि साधनेद्वारे काही काळापुरता स्वेच्छेने शरीर त्याग केल्यास येणारे कालपरत्वे मरण यात महद अंतर असते. नैसर्गिक मृत्यू आल्यावर शरीराचा त्याग करणारा जीवात्मा पुन्हा त्याच शरीरात परत येऊ शकत नाही. इह शरीर त्याग झाल्यावर त्या जीवात्म्याला प्रकृतीच्या नियमानुसार त्याच्या योग्य देह जेव्हा एखाद्या मातृ उदरात तयार होईल तेव्हा त्या देहाचा स्वीकार म्हणजे जन्म त्याला न कळत घ्यावा लागतो. साधारण माणूस जन्म किंवा शरीरग्रहण स्वेच्छेने करू शकत नसतो. असाधारण व्यक्तीच अशा तऱ्हेने स्वेच्छेने जन्म घेऊ शकतात. असल्या महापुरुषांनाच अवतार असे म्हणतात. जसे वाल्मिकी ऋषी, भगवान वेदव्यास, आद्य शंकराचार्य श्री ज्ञानेश्वर महाराज. शवासनाचा सतत नेटाने अभ्यास केल्यास साधक इहजन्मी अनेक दिव्य अनुभव तर घेतोच, पण स्वेच्छेने मृत्यू घटनेचा स्वीकार करू शकतो. इच्छा व तितका अभ्यास असल्यास स्वेच्छेने योग्य स्थानी योग्य काळी जन्मसुद्धा घेऊ शकतो.
म्हणून भगवंत गीतेत अर्जुनाला स्पष्टच सांगतात की अर्जुना, तुला तुझे पूर्वजन्म आठवत नसले तरी मला माझे मात्र सर्व पूर्वजन्म आठवतात. साधारण व्यक्ती आणि अवतारात हाच फरक असतो. अवतार ज्ञानमय असतात तर साधारण व्यक्ती अज्ञानात वावरते, जन्म घेते, मरते, पुन्हा जन्म घेते, पुन्हा मरते. नचिकेतस आख्यान. उपनिषदातील नचिकेतस आख्यान याच मृत्यूनंतर येणाऱ्या दिव्य अनुभवांवर आधारित आहे. त्या साधना कशा कराव्या, त्याकरिता कोणत्या प्रकारची वृत्ती स्वीकारावी लागते, कोणता दिव्य अनुभव येण्याकरिता कोणती साधना करावी लागते, याबद्दलचे संपूर्ण विवरण नचिकेतस आख्यानात आले आहे. आख्यानातील प्रत्येक नाव विशिष्ट वृत्ती व आशय धरून वापरण्यात आलेले आहे. नचिकेतस आख्यान कठोपनिषदात आले आहे. यात कठ हा जो शब्द आहे तो खडतर या अर्थाचा वाहक आहे. नचिकेतस आख्यानातील कथा अशी आहे. वाजश्रवा नावाचे एक ऋषी होते. त्यांचा पुत्र वाजश्रवस होता. वाजश्रवसाचा पुत्र नचिकेतस नावाचा एक ऋषी होता. वैदिक परंपरेत आजोबांचे नाव प्रथम लिहित असत, त्यानंतर पित्याचे आणि त्यानंतर स्वतःचे नाव लिहिण्याची पद्धत असे. पण आज मात्र नाव लिहिण्याची पद्धत ही अवैदिक आहे. लेखकाला संपूर्ण नाव लिहावयाचे झाल्यास त्याला प्रथम स्वतःचे नाव, नंतर पित्याचे नाव, शेवट आडनाव लिहावे लागेल. नामावली मनोहर श्रीकृष्ण हरकरे अशी होईल. वैदिक परंपरेप्रमाणे लेखकाने आपले नाव हरकरे श्रीकृष्ण मनोहर असे लिहायला हवे, पण आज तशी पद्धत नाही. तसे कोणी लिहिल्यास त्यावर टीका होईल. नचिकेतसाचे पिता हे वाजश्रवाचे पुत्र वाजश्रवस होत. कोणाचे तरी ऐकून वाजश्रवसने ब्राह्मणांना गायी दान देण्याचे ठरविले. पण चांगल्या धष्टपुष्ट आणि दुधाळ गायी ब्रह्मवृंदांना दान न देता वाजश्रवसने त्यांना म्हाताऱ्या आणि दूध आटलेल्या गायी दान दिल्या. गोदान केल्यावर दात्याला आनंदलोक प्राप्त होते असे शास्त्रात वचन असल्याने तसल्या शुष्क म्हाताऱ्या गायींना ब्राह्मणांना दान देऊन आपल्याला शास्त्रवर्णित आनंदलोक प्राप्त होईल अशा भ्रमात वाजश्रवस होता.
ज्या म्हाताऱ्या शुष्क गायी ब्राह्मणांना दान देण्याचे ठरविले त्या गायींना भरपूर पोटभर चारा एवं पाणी पाजून नंतर त्या ब्राह्मणांना दान देण्याकरिता वाजश्रवसने आपला पुत्र नचिकेतस याला सांगितले. नचिकेतस कुमारवयीन असला तरी त्याला त्याचे इष्ट अनिष्ट कळत होते. असल्या शुष्क व म्हाताऱ्या गायी ब्राह्मणांना दान केल्याने आनंदलोक प्राप्त होत नसून अनंदलोक प्राप्त होत असतो असे शास्त्रज्ञान नचिकेतसने पिता वाजश्रवसला सांगितले. पण पिता पुत्राचे ऐकेना. नचिकेतसने पुन्हा पित्याला विचारले, पिताजी, आपण या गायी कोणाला दान देत आहात? पित्याने उत्तर दिले, ब्रह्मांना. पुत्र नचिकेतस पित्याला म्हणाला, मग पिताजी, तुम्ही मला कोणाला दान देणार आहात? क्रोधवश पिता वाजश्रवसने उत्तर दिले, जा, मी तुला यमाला दान देत आहे. पित्याने केलेला संकल्प खोटा कसा पाडायचा? पुत्र नचिकेतस पित्याच्या आज्ञेने यमलोकी जाण्यास निघाल्या. आपण उच्चारलेल्या वचनाची ही अवस्था होईल याची वाजश्रवसला कल्पना नव्हती, पण वचनपूर्ती झालीच पाहिजे म्हणून नचिकेतस यमाकडे जाण्यास निघाला. यमगृही गेल्यावर नचिकेतसला असे आढळले की यम कोणत्या तरी कामानिमित्त बाहेर गेला आहे. यम परत येईपर्यंत नचिकेतसला यमाच्या द्वारी थांबणे आवश्यक होते. नचिकेतस 3 दिवस 3 रात्र यमद्वारी तिष्ठत बसला. यम आल्यावर नचिकेतसला त्याने त्याचे येण्याचे कारण विचारले. नचिकेतसने पित्याच्या आज्ञेवरून तो तेथे आल्याचे सांगितले. यमाने नचिकेतसला काय इच्छा आहे ते देण्याचे वचन दिले. नचिकेतसने यमाला मृत्यूचे रहस्य आणि आत्मज्ञान देण्यास विनंती केली. यमाने नचिकेतसचे मन वळविण्याचा बराच प्रयत्न केला. अरे, सुंदर स्त्रिया माग, वैभव माग, त्रिलोकाचे राज्य, पण मृत्यूचे रहस्य आणि आत्मज्ञान मागू नकोस म्हणून यमाने सांगितले. पण नचिकेतस मुळीच ऐकेना. त्याचा असा दृढ निर्धार पाहून यमाने त्याला मृत्यूचे आणि आत्म्याचे रहस्य सांगितले. कठोपनिषदातील नचिकेतस आख्यानात मात्र उपनिषदकारांनी प्रत्यक्ष आणि सविस्तर असे मृत्यूचे रहस्य वा आत्मरूप सांगितलेले नाही. ते आपल्याला जाणण्याचे आहे. नचिकेतसाबरोबर आपण यमद्वारी 3 अहोरात्र तिष्ठत बसल्याने आपण त्या दिव्य ज्ञानाला पात्र ठरलो आहोत. श्री ज्ञानेश्वर माऊलींचे कृपेने आपण त्या नचिकेतस आख्यानातील योगरहस्य व त्यासह मृत्यूचे रहस्य व आत्मरहस्य पुढील लेखात पाहूया.
पुन्हा भेटूया पुढच्या भागात.